साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, साहेब नाव काय आपलं?
योगेश बापूसो डवरी, राहणार मांगूर.
योगेश बापूसो डवरी, राहणार मांगूर.
हां.
मांगूर म्हणजे तुमचं सीमेवर आलं का? सीमा भागात, कर्नाटक बाउंड्री.
हां, कर्ना कर्नाटक बाउंड्री,
तालुका कुठला येतो तुमचा?
चिक्कोडी.
तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगावी, मांगूर गाव.
हां, बरं.
अच्छा अच्छा. की आपल्या सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टणकोडोली इथून या ओपीडीतून तुम्ही किती दिवसापूर्वी डोस घेतलाय?
हं. एक महिन्यापूर्वी.
एक महिना.
हां.
मेजर त्रास काय होता महत्वाचा?
मूळव्याधचा त्रास होता.
मूळव्याधचा त्रास होता. मूळव्याधातून काय पोझिशन होती, म्हणजे रक्त पडणं, कोंबे असं रखरख भगभग होती का, टोचल्यासारखं होणं?
रक्त पडणं, कोंब येणे, हां, परत रख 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 टोचल्यासारखं, बसायला नीट येत नव्हतं.
अच्छा अच्छा. हा,
तुमचे औषध घेतल्यापासून शंभर टक्के मला रिझल्ट आला.
म्हणजे एका महिन्याच्या डोसमध्ये तुमचं अगदी समाधानकारक.
हां, पूर्ण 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 समाधानकारक.
अच्छा अच्छा अच्छा.
हां.
म्हणजे मूळव्याध ह्याच्या पूर्वी तुम्ही कुठे दाखवलं होतं का मूळव्याधसाठी?
आयुर्वेदिक औषध घेतलं होतं, परंतु घरगुती घेतलं.
घरगुती, पण त्याचा काही एवढा इफेक्ट जाणवला नव्हता.
हां, हां, इफेक्ट नाही.
पण किती वर्षाचा त्रास होता तुमचा?
दोन वर्षाचा.
दोन वर्षाचा त्रास होता.
एक. हां
अच्छा अच्छा. म्हणजे गाडीवर बसल्यावर देखील तुम्हाला त्रास होत होता, असं टोचायचं खालनं, रखरख भगभग भगभग होती.
हां, त्रास होता, बसा येत नव्हतं, टोचायचं खालनं एक बक बक बक.
अच्छा अच्छा. आता पूर्ण रक्त पडणं थांबलं, कोंब वगैरे गेले आणि अगदी समाधानकारक फरक पडलाय.
सगळं क्लिअर क्लिअर क्लिअर, समाधानकारक, शंभर टक्का शंभर टक्के रिझल्ट,
अरे वा, सुंदर सुंदर. अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एका महिन्यामध्ये, फक्त एक महिन्यामध्ये तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट आलाय.
शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट. हां,
अभिनंदन आहे साहेब, कारण एवढ्या एका महिन्यामध्ये तुम्हाला सुंदर रिझल्ट येतोय म्हणजे तुम्ही पथ्य पाणी पण अगदी करेक्ट सांभाळलेलं आहे, पथ्य पाणी वगैरे.
clear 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 clear.
अरे वा. आणि एक महिन्यापासून तुम्ही सदोदित रोज औषध घेताय, सकाळ संध्याकाळ घेताय.
हां, घेतो. हां, सकाळ संध्याकाळ.
अरे वा.
हां.
मूळव्याध हे सुरुवातीपासून तुम्हाला दोन वर्ष झालं, तर ह्या दोन वर्षात तुम्ही डॉक्टर पण भरपूर केले होते का किरकोळ औषध घेतलं होतं नुसतं?
किरकोळ किरकोळ घेतलो घरगुती, म्हणजे कसं फरक फरक पडेल तसा.
किरकोळ. हा,
दुसऱ्या पैसे घेतलं की कसं दहा दिवस दाखवत होतं, त्याच्या पुढं आणि वाढणार, पुन्हा आणि वाढत जाणार, हा, वारंवार वाढणार.
हा, पुन्हा आणि वारणार वारंवार. बरोबर बरोबर. ऑपरेशन करून हटत नाही तर ते असं काय हटणार आहे, बरोबर की?
मग हां हां मग ज्यावेळी तुमचा पत्ता मिळाला मला पट्टणकोडोली, हां, मग इथं तुमचे तुम्हाला गाठ पडालो, शंभर टक्के इथला रिझल्ट, एक नंबर रिझल्ट आला.
हा, अरे वा, अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. तर सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टणकोडोली संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टणकोडोली येथून डॉक्टर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडून तुम्ही एक महिन्यापूर्वी डोस घेतलेला आहे.
हां, डोस घेतल्यापासून.
आता दुसरा डोस नेण्यासाठी तुम्ही आलाय आणि अवघ्या एक डोस मध्येच तुम्ही एका महिन्याच्या कालावधीत तुम्ही क्लिअर झालेला आहे, म्हणजे तुमचा मूळव्याधीचा त्रासच क्लिअर झालेला आहे पूर्णपणे.
हां, दुसरा डोस मी आलो. क्लिअर क्लिअर क्लिअर, शंभर टक्के. हां, क्लिअर झाला, क्लिअर.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
हां.
आरोग्याविषयी तुम्ही अतिशय जागरूक आहे, कारण आयुर्वेदिक औषध तुम्ही वेळेत घेतला वेळेत, आणि दुसरी गोष्ट पथ्य पाणी सांभाळलेलं आहे. तर साहेब नाव पूर्ण काय म्हणालात?
योगेश बापूसो डवरे.
योगेश बापूसो डवरी, मुक्काम पोस्ट मांगूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी.
हां, मांगूर, जिल्हा बेळगाव. हां हां.
अरे वा वा. तर साधारण पट्टणकोडोली पासून किती किलोमीटर गाव आहे तुमचं?
आमचं पंधरा किलोमीटर, चौदा चौदा पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर. अरे वा वा. आणि तुम्हीच कामकाज काय असते?
आमचं लोडिंग पॉईंट हा एम I D C.
म्हणजे एम I D C मध्ये. अरे वा वा. म्हणजे कष्टाचं काम आहे का?
हां, कष्टाचं काम.
अरे वा वा. म्हणजे उष्णतेचा त्रास होतोय, तर उष्णता तुमची कव्हर झाली.
हां, होते थोडा. कवर झाली, कवर झाली, शंभर टक्के.
अभिनंदन, अभिनंदन साहेब, अतिशय आनंद वाटतोय.
हां
आणि इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही निरोगी जीवन जगावं. इथून पुढच्या कालावधीमध्ये थोडा जो कोर्स बाकी आहे तुमचा तो पण पूर्ण करून घ्या आणि भविष्यामध्ये तुम्हाला मूळव्याध कधीही होणार नाही अशी गॅरंटी देतो.
हां हां.
फक्त व्यवस्थित औषध राहिलेलं सुद्धा पूर्ण कोर्स पूर्ण करा, म्हणजे भविष्यात ते उद्भवणार नाही. अगदी एक महिन्यामध्ये तुम्ही नील झालेला आहे, त्याच्याबद्दल परत एकदा अभिनंदन करतोय. आनंद वाटतोय तुम्हाला अतिशय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
अवश्य भेट द्या. वैद्यराज DrPurushottamNirankari, मोबाईल चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चोपन्न सदुसष्ट एकोणसाठ. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, Don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळ नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा.